नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, श्री गुरुदेव सगळ्यांना. कसे आहेत? तर आता गुड आफ्टरनून झालेलं आहे. आत्ताचे वाजलेले आहेत घड्याळात 3 वाजलेले आहेत. मी 1:30 वाजता ते 2 वाजता उठले होते. आज तब्येत खूप डाऊन आहे, खूप म्हणजे खूप, अजिबात कशात लक्ष लागत नाही. एकदम तब्येत हे आहे की काय, मनाला असं बेचैन बेचैन जाणवतंय. तर तब्येत बरी नाही, त्यामुळं निवांत उठले एकदम आणि आंघोळ वगैरे केले. सकाळी साहेबांना डबा वगैरे दिला होता. गवारीची भाजी चपाती बनवली होती मिस्टरांसाठी. मुलं शाळेत गेलेले आहेत, फक्त सानवी घरी राहिली, कारण <clears throat> माझी तब्येत बरी नाही आहे. अचानक मला काही त्रास होतं म्हणून ती थांबली होती सोबत म्हणून. तर मुलगा गेला, दादा गेला आमचा शाळेत. तर मला कमेंट यायला लागले होते की व्हिडिओ टाकलेले नाही. लातूरची ताई, परत मी नाव विसरले, भुशरा, भुशरा, तुला ताई म्हणू का आता लहान असेल माझ्यापेक्षा वयान तर भुशराच म्हणते. बाळा, तुझ्यासाठी खास व्हिडिओ टाकत आहे. काल मी मैत्रिणीच्या बड्डेला गेले होते आणि तिथं काय थोडं केक वगैरे जास्त खाण्यात आलं आणि तेलकट म्हणजे फरसाण वगैरे जास्त खाण्यात आलं, त्यामुळे एकदमच तब्येत अशी हे झाली. सकाळी उठले, साहेबांचा इतकं जीवावर डब्बा बनवून दिला आणि त्यानंतर जे झोपले ते अजिबात डोळेच उघडं नाही ती. आता संध्याकाळी दवाखान्यात पण जाऊन येते. जुलाब वगैरे व्हायला लागलेत, थोडेसे लूज मोशन पण होते. आणि आत्ता जेवायला बसलेला आहेत, मी आणि माझी लेक बसलेली आहे जेवायला. तर जेवले मी खरं आता व्यवस्थित जेवले पोटभर, पण माहीत नाही असं उमट व्हायला लागल्यासारखं व्हायला लागलं, उलटी वगैरे होती का काय वाटायला लागलं. आता उमट होती आपल्याला असं वाटायला लागलं. तर त्यासाठी इथं बघा ॲसिडिटीच्या गोळ्या पण घेऊन बसलेल्या आहेत. आज शुगरच्या गोळ्या, सकाळचा डोस चुकला माझा, आता खाऊ शकत नाही, टायमिंग चुकला ना. आता सकाळी काहीच खाल्लं नव्हतं, म्हणजे डायरेक्ट आत्ताच खाल्लं मी. तर व्हिडिओ टाकले बरं का भुशरा बाळा तुझ्यासाठी. तर कालचा व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ आत्ता माझं तब्येत बरी नाही एवढंच टाकते आणि बाकीचा व्हिडिओ काल बड्डेला जे काय सेलिब्रेशन केलं होतं, जे काय म्हणजे बड्डे हे केलेलं होतं मैत्रिणीचा माझ्या, तर ते टाकणार आहे. तिथं काही जास्त व्हिडिओ काढले नाहीत माझ्या लेकीनी, अगदी थोडे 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 व्हिडिओ काढलेले आहेत. तिला भरपूर 2-3 केक आले होते. मी पण एक ड्रेस मटेरियल घेऊन गेले होते. छान असं तिचा बड्डे झाला होता, म्हणजे मैत्रिण्या मैत्रिण्याच होतो आम्ही. खूप छान असा बड्डे झाला तिचा आणि तिला एक ड्रेस मटेरियल पण गिफ्ट केलं मी. तर बड्डेचा व्हिडिओ नक्कीच बघा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा की तुम्ही पण असं मैत्रिणीचा बड्डे सेलिब्रेशन करता का किंवा जाता का, तर नक्की सांगा. माझ्या तर लाईफमध्ये फर्स्ट टाईम आहे की मैत्रिणीचा बड्डे सेलिब्रेशन केला आहे मी, कुणाच्या तर घरी गेले, कारण मला परमिशन नव्हती आणि अलाउड पण नव्हतं, कारण काही गोष्टीला खूप बंधनं होते. पहिल्या लहानपणापासून बंधनं होते त्या गोष्टीला आणि त्या गोष्टी आत्तापर्यंत पण बंधनच होते. पण आता माहीत नाही, थोडं शिवण क्लासला वगैरे चालले तर हे आमच्या शिवण क्लासमधल्या मैत्रिणी झालेल्या आहेत.
तर साहेबांनी परमिशन दिली. तरी पण थोडंसं आईला कुठंतरी पटत नाही मैत्रीण हे करायचं, म्हणजे कुठल्याच, म्हणजे हीच म्हणून हीच नाही, तीच म्हणून तीच नाही, आईला मैत्रिणी मित्र सोबत असं नाहीच आवडतच नाही आईला. तरी पण त्यातनं पण करते आता मी केले आणि खूप छान आहेत मैत्रिणी, पण जीवाला जीव देण्यासारखे आहेत. तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की मैत्रिणीचा first time birthday celebration करायला मी गेले होते माझ्या आयुष्यातला. आता सध्या 34 वर्षाचे, पण 34 वर्षात फर्स्ट टाईम मैत्रिणीचा बड्डे सेलिब्रेशन केला आहे मी. तर चला कमेंटमध्ये सांगा. श्री गुरुदेव सगळ्यांना, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना, संध्याकाळच्या ब्लॉगमध्ये आता.
हाय फ्रेंड्स, तर बघा आज आम्ही चाललेलो आहोत जयश्री काकूंच्या बड्डेला, म्हणजे माझ्या मम्मीच्या, या अरुणा काकींच्या आणि ज्योती काकींच्या बेस्ट फ्रेंडच्या बड्डेला चाललो आहे. तर बघा रस्त्याने आम्ही आता त्यांच्या घरी जाऊ. खूप जरा लेट झालाय. तर चला आता त्यांच्या घरी आपण बघू काय बड्डे कसा होतोय काय. तर आम्ही मस्तपैकी असं तयार होऊन चाललोय. अंधारात आहे, रस्त्यात आहे म्हणून नाही दिसणार. चला तर आता बघू त्यांच्या घरचं बड्डे कसा सेलिब्रेशन, बड्डेचं कसं सेलिब्रेशन होतं. बघा आम्ही रस्त्याने चाललोय. तर आता आम्ही उजेडात दिसतोय बघा, चाललोच आहे. ते सगळेजण माग आहेत बघा. हाय करा.
छान शिवले. हां चले.
बोला बोला. हे बोल ग, हाय. ते बघ बर्थडे करते
बर्थडे गर्लपेक्षा बर्थडे गर्लची लेग बघा.
हिला पण घे ना, हिला पण घे, हिला पण घे पुढे.
त्याच्यात तुझ्या फोन मध्ये निघतं ना.
ते बघ तिकडे पण आहे माग.
मम्मी केक कापायच्या अगोदर माझ्यासोबत फोटो काढ.
हे जा पटकन.
इकडे या चल.
अगं इथंच काढ ना तिथं. ते काढ गं, तिथे. हा.
ती गेली होती ना, मी इथं गोल किती मस्त बसले होते व्हिडिओ काढायला.
हे घे.
परत बसा त्यात काय तर.
आता आता पाया उघडेल तिचे.
वाटतंय का तुम्ही मायले की म्हणून? द्या चालू.
<laughs>
अरे काढ ना फोटो.
अरे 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 थांबा.
तुला पेटवते ते काय? थांब ना तिथंच.
बाई.
अरे अरे. एकच झाले ते दुसरं.
अरे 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 भगवान.
पटकन. हॅपी बर्थडे म्हणा ना.
थांब ना.
बस बस.
काप काप सगळ्यांना काप मारते.
बॉयफ्रेंडला सोडूनच कापलं.
ए धर का. हा. ए फोटो काढ. हा.
अरे काय चिटकू चिटकू फोटो काढायचे.
हे काढ.
नाही, तोंड तर उघडा.
अरे मधीच.
नाही, ए, खा ना, खा.
इकडे बघ.
तोंडाला केक लावू नका, फोटो काढायचे आहेत त्यांना अजून.
हा, केक कोणीच नका लावू.
नाही, आम्हाला आवडत नाही. नाही, पहिल्या स्टार्टिंगला तिनंच मला लावला होता मॅम.
तुम्ही का
माझा
ए, थांब, माझं पण. चल, ए, ए, हे.
फोटो काढ. थांबा ना सोनाली ताई.
हे
आलं, आलं. या म्हणा घरी.
असं केक चारतात.
बरोबर.
ए, थांबू का जयश्री तिथंच.
अगं घरी ये, घरी. अगं घरी ये तू.
तुमच्या घरी सांगा.
ए, काढ, काढ.
हॅलो, गिरणी
शिव, घे, तुझं केक.
नाही, सॉरी.
गिरणी
सोनाली ताई.
ए,
सोनाली ताई.
तू? हा, चल.
हा, हा,
मला झाला आता एक चॉकलेट.
सरक ग तिकडं.
अरे ते गिफ्ट
इकडे बघा, चला.
ए, बस.
राहिला.
नाही, इथं पलीकडचे नंबर.
ए, मला थोडा थोडा, थोडा.
हा.
तिच्या आई खोटं बोलते माझ्यासोबत.
ए, मला नको एवढा. ए, चालला की रे
नाही, चालते का?
तू जा ना.
थोडं. ए, काढा ना गं फोटो.
इकडे बघा ना मग. मम्मी, स्माइल कर, तुझा बर्थडे. माझा नाही.
हा. ज्योतिताई, ऐका ना, हे कापून सगळं प्लेटमध्ये टाका ना.
एकच मिनिट. मला केक नाही चालला जास्त ते.
अरे, ये ना, ये ना इकडं. अरे, मी सगळ्याला चारते.
अजून एकदा.
हा, मला पण नाही चाललं.
बदला का
मला पण नाही.
अहो, खावा तर खावा पण.
सरक रे बाळा.
नाही करायचं का?
ओ काकू, मला पण नाही चाललं.
अरे, ये ना, ये ना, ये. त्याचं का?
आले, आले.
पटपट. लाईन लागली तर. एवढं पण हळूहळू.
केक बाजूला सर.
मस्त आहे.
कोणाला?
सांडल मोबाईलच्या नादात.
हा.
मस्त आहे, मस्त आहे. सोनाली, एक नंबर. त्यात काय
ए, मुलांना
सगळ्यांचे गिफ्ट उघडणार आहे.
मोठ्यांना द्या, मोठ्यांना द्या आता.
मम्मा, मला नंतर
ए, पटकन पटकन. गुड बॉय, चल चल चल.
बस की.
हे हे घे गं दीदी, चल.
काय, थांबा थांबा, मम्मी आताच घेऊन गेली माझं पण.
हे घे गं, बस.
मी व्हिडिओ काढते ना म्हणून.
ए, बस बस इथे.
अरे,
राहिला व्हिडिओ. आता घे.
हे काय?
घे खाऊन.
काय ते?
बघू की.
नंबर.
मस्त आहे. पकड, इथं ठेवते तुझं थांब.
हा.
लाईट लावून घेतो बघ. लाईटिंग आहे का?
ज्योती, ते या ना.
चला.
अरे वा, मस्त आहे.
अहो थांबा ना, ते तिथंच घेऊ ना पटकन, चला. हा, भाऊ.
सोनाली आलं ना ताई.
अगं हा बॉक्स अरे.
हा.
बस एक येते.
स्माईल. मम्मी, इकडं बघ.
ओके, चला. हे बांगड्या.
आता निघायचं.
हो, व्हिडिओ.
असं घ्यायचं खोले.
हा.
पटपट करा जरा, ताकद लावून. एक खाल्लंय ना अर्धा किलो पूर्ण.
हा ना.
हा, असं जवळ घ्या.
अरे.
असलं कसलं सरप्राईज आहे म्हणजे.
अयो, लगेच.
ड्रेस मॅच मारतो.
हा, स्टार्ट करू.
ए, चॉकलेट मला चालले का?
घ्या.
नंतर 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 नंतर.
खोला आता. ए चल बाई, ए चल, आम्ही चाललोय, तू ये नंतर.
हो, थांबा ना.
का अगं बाई. अरे बस, अच्छा गिफ्ट आहे. आवडलं.
बरं, हातातला उघडा.
अगं सानवी, तुला खायला दिलं त्या काकीने, इथंच ठेवलीस.
हा, थांब एकच मिनिट.
पोरगी बघा, खायला दिलं.
कॅरी बॅग बघ खायला सुद्धा दे त्याच्यात.